Amravati त सकाळच्या आल्हाददायक वातावरणानंतर दुपारच्या सुमारास उष्णतेची तीव्रता जाणवू लागल्यानं मतदान केंद्रावरील गर्दी ही आता कमी झालेली पाहायला मिळते. Amravati शहरातील मतदान केंद्र क्रमांक 236 हे दिव्यांग मतदान केंद्र म्हणून युनिक केंद्र तयार झालेलं होतं. याच केंद्रावर दुपारच्या सुमारास मतदारांची तुरळक गर्दी पाहायला मिळते. या संदर्भातला आढावा घेतला आमचे प्रतिनिधी प्रशांत देसाई यांनी.
Amravati जिल्ह्यात सकाळी 7ला मतदान सुरू झालं. कालच्या पावसानंतर जी परिस्थिती आज सकाळी आल्हाददायक वातावरणाची होती, त्यामुळे सकाळी 10 वाजताच्या सुमारासपर्यंत मतदारांची मोठ्या प्रमाणामध्ये प्रत्येक मतदान केंद्रावर गर्दी बघायला मिळाली. मात्र जसजसं ऊन वाढत गेलं, जसजशी उष्णतेत प्रखरता जाणवायला लागली, दुपारनंतर गर्दी मतदारांची मतदान केंद्रावर ओसरल्याचं चित्र बघायला मिळतं. आपण बघू शकता, आपण Amravati जिल्ह्यातील 236 क्रमांकाच्या दिव्यांगांचं मतदान केंद्र म्हणून एक युनिक मतदान केंद्र इथं उभारण्यात आलेलं आहे. आता मध्यान्ह झालेलं आहे, साधारणतः दुपारी 2:30-3चा वेळ होत आहे. या मतदान केंद्रावर मतदारांनी जी तुरळक गर्दी इथं बघायला मिळत आहे. याचमुळे या मतदान केंद्रांवर साधारणतः मतदान प्रक्रियेमध्ये कुठेतरी कमी मतदारांचा टक्केवारीचा इथे बघायला मिळत आहे. दुपारी 1 वाजेपर्यंत Amravati जिल्ह्यामध्ये साधारणतः 32% मतदानाची सरासरी झालेली होती. मात्र आता ज्या प्रकारे उष्णतेची प्रखरता तीव्रता जाणवू लागली आहे, तसतसं मतदारांचा इकडे मतदान केंद्राकडे ओढाही कमी होत आहे. त्यामुळेच सायंकाळच्या सुमारास पुन्हा एकदा 4च्या नंतर मतदारांची पुन्हा एकदा मतदान केंद्रावर गर्दी बघायला मिळू शकते, असा एक इथे भाकीत वर्तविल्या जात आहे. मात्र आता इथली परिस्थिती बघता मतदारांनी खरोखरच मतदान केंद्रावर पाठ दाखवल्याचं चित्र बघायला मिळत आहे. अमोल देशमुखसह प्रशांत देसाई, ABP Majha, Amravati.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.